नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पवन मावळातील कासारसाई या धरणात रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास एक युवक बुडाला होता. त्याचा मृतदेह आज सोमवार दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास मिळून आला आहे. रविवारी दिवसभर व आज सोमवारी सकाळपासून वन्यजीव रक्षक मावळ संस्था व शिवदुर्ग रेस्क्यू लोणावळा या युवकाचा पाण्यात शोध घेत होते. रविवारी अंधार पडल्याने शोधकार्य थांबविण्यात आले होते. आज सकाळी पुन्हा शोध घेतला असता संतोष शहाजी राऊत, वय वर्ष 19, राहणार साने कॉलनी चिखली, मूळगाव मालेगाव, तालुका केज, जिल्हा बीड असे या मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तो त्याच्या इतर मित्रांसोबत कासारसाई धरण परिसरात रविवारी पर्यटनासाठी आला होता. धरणाच्या पाण्यात पोहताना तो बुडाला होता. वन्यजीव रक्षक मावळ संस्था व शिवदुर्ग रेस्क्यू लोणावळा पथकातील निलेश गराडे, सुनील गायकवाड, महेश मसने, राजेंद्र कडू, आकाश मोरे, अनिल आंद्रे, शुभम काकडे, विनय सावंत, अनिश गराडे, विकास दोड्डी, हर्षद काळोखे, योगेश दळवी, अजय हुगे यांच्या पथकाने ही शोध मोहीम राबवली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.